नमस्कार, Ranragini न्यूजमध्ये मी वैशाली ढगे आपलं स्वागत करत आहे. लगे अगदी लहान गोपाळांपासून वृद्ध व्यक्तींपर्यंत ह्या सणाचं अगदी विसर्जनाच्या दिवसापासून पुढील वर्षी येणाऱ्या गणपतीच्या आगमनापर्यंतची वाट इथं प्रत्येक नागरिक बघत असतो. मग हा गणपती बनतो कसा हे आज आपण इथं पाहूया. आज आपण इथं एका कारखान्यामध्ये आलेलो आहे जिथं गणपती तयार केला जातो. इथं आपण वेगवेगळ्या प्रकारचे गणपती बघतोय. इथं आपल्याला एक दादा आहेत जे गणपतीचं काहीतरी करतायत, तर आपण त्यांनाच विचारूया की आपण काय करताय?
हे गणपतीचं फिनिशिंग चालू आहे, म्हणजे जे आपले कलरच्या आधीचं जे फिनिशिंग असतं ते चालू असतं. म्हणजे त्यामुळं कलरच्या आधी जी फिनिशिंग येते, स्मूथनेस वगैरे, ते ह्यात केलं जातं.
हे गरजेचंच आहे का?
गरजेचं म्हणजे ते जे त्या पद्धतीचं फिनिशिंग आल्याशिवाय गणपती पूर्ण कलर झाल्यावर चांगला पण दिसत नाही. त्यामुळं फिनिशिंग हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे पूर्ण गणपतीमध्ये.
म्हणजे गणपती बनवल्यानंतर न त्याला कलर देण्याच्या अगोदर तो व्यवस्थित बसावा आणि त्याला चांगल्या प्रकारचा स्मूथनेसपणा यावा यासाठी त्याला आणि इथं आपण बघतोय वेगवेगळ्या प्रकारचे गणपती आहेत की ज्यांना अजून पण कलर द्यायचा बाकी आहे. याचं बहुतेक यांनी स्मूथनेसपणा याच्यात आणून हे बाजूला ठेवलेले आहेत. तर आपण कलर दिलेले गणपती पण इथं वेगवेगळ्या आकारामध्ये आपल्याला दिसत आहेत. त्रिशूळ घेतलेला गणपती आहे, कृष्णाचं मोरपीस असलेला एक सुंदर असा मुखवटा इथं आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर इथं लहान मोठ्या आकारामध्ये गणपती आपल्याला दिसत आहेत. असतानाच याचा लुक थोडासा वेगळा दिसतोय. तर दादा, या साच्याविषयी थोडंसं सांगाल का?
हा, हे साचा म्हणजे हा आत्ता सध्याच्या काळात जी अगदी लोखंडी आडणी यायची, त्याला आता ते आडणीला व्यवस्थित फिनिशिंग वगैरे दिसत नाही, और साडी घातल्यावर ते व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी ही फायबरचा पूर्णपणे काय म्हणतात त्याला, एक बॉडी आहे, फायबरची बॉडी. ह्याच्यावर फक्त महालक्ष्मीचा चेहरा ठेवायचा आणि साडी वगैरे घातली की त्याचं ते पूर्ण शृंगार होतो त्याच्यावर, असं आहे. त्यासाठी ते केलेलं आहे.
इथं पण वेगवेगळे गणपती दिसत आहेत आपल्याला, परंतु इथं कलर देण्याचं काम चालू आहे. तर इथं ताई पण कलर देत आहेत आणि इथं भाऊ आहेत ते पण कलर देत आहेत. तर आपण याच्या कलरिंगच्या कामाविषयी थोडंसं जाणून घेऊया. ह्या ज्या ताई आहेत त्या हाताने ब्रशनं कलर देत आहेत. तसेच इथं हे दादा जे आहेत ते आधुनिक पद्धतीनं काहीतरी मशिनरीद्वारे कलर देत आहेत. त्या दोन्हीमध्ये नेमकं काय फरक आहे, ह्या दोन्हीचा वापर ह्यांना का करावा लागतो हे आपण त्यांना विचारतो.
आता आधुनिकतेकडे जाणं गरजेचंच आहे. पूर्वी सगळं टोटल काम ब्रशनं व्हायचं. आता एअर ब्रश म्हणून जे निघलेले आहेत त्याचा वापर सर्रास केला जातो आणि त्यामध्ये कामाची गुणवत्ताही सुधारते आणि कामही जलद गतीनं होतं आहे.
कामाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि जलद काम होण्यासाठी एअरब्रशनं ते कलर देत आहेत, परंतु इथं ज्या ताई आहेत त्या ब्रशनं कलर देत.
कसं आहे की ती कॉम्प्रेसरवर जे आपलं कलर म्हणजे शेले, धोतर वगैरे सगळं करून झाल्यानंतर जी आखणी असते, म्हणजे गंधक, सोंडेवरची डिझाईन, डोळे, सोनेरी काम, यासाठी आपल्याला ब्रशनीच काम करावं, म्हणजे हातानेच काम करावं लागतं. हां, त्याचं काही मशिनरीचं अजून तरी काही हे झालेलं नाही आहे, त्यामुळे ते हातानेच आपल्याला सगळं करावं लागतं.
बारीक आणि नाजूक काम करण्यासाठी ब्रशचा वापर आहे आणि ठोकळ मानाने जे काम करत आहेत तो फास्ट तऱ्हेने व्हावं यासाठी एअरब्रशचा वापर आहे. तर हे गणपती इथं अशा रीतीने पूर्णपणे तयार होऊन आपल्या बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध होत आहेत. कलर देऊन वगैरे पूर्णपणे तयार झालेला आहे आणि शेवटचं आणि महत्त्वाचं काम ह्या ताई करत आहेत, म्हणजे यांच्या हातामध्ये मला दिसतंय की सोनेरी कलर आहे. हा सोनेरी कलर कुठं कुठं वापर करायचा?
टोप, दागिने, परत दागिन्यांना, परत धोतरांची काठ, दागिने जास्त असतात.
म्हणजे सगळ्यात जास्त आकर्षकपणा ज्यामुळे येतो तो म्हणजे आपला सोनेरी कलर आणि त्याच्यानंतर न गणपती जो दिसतोय तो इतका सुंदर आणि लोभक आकर्षक दिसतोय.